देशमुख येतील वेशांतर करून आलेले आहेत ते शिवाजी महाराजांची भूमिका करतायत थोड्या वेळात इथे विकी वी, कौशल ये म्हणजे दोघे ज्यांनी एकाने शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे ते महेश मांजरे इकडे बसलेले आहेत एक करणार आहेत ते इथे बसलेले आहेत आणि संभाजीच्या भूमिकेतले विकी कौशल आता हे थोड्या वेळातच इकडे येणार आहेत आज मी जे काही काव्य निवडलेलं आहे हे कदाचित तुम्ही ऐकलं नसेल असं मला वाटतंय ऐकलं असेल तर आनंदच आहे पण बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती याच्यामधलं हे काव्य आहे बहुधा हे बाबासाहेबांनीच लिहिलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांना उद्देशून लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं बनणं ते लिहित असताना ते महाराजांविषयी बोलताना महाराजांकडे बघताना ते म्हणत आहेत की काय समजू आम्ही तुला कोण आहेस कोण तू आणि ती कविता आहे त्याचं शीर्षकच आहे कोण तू रे कोण तू मी आपल्यासमोर सादर करतो की कोण तू रे कोण तू कालिकेचे खडग तू की इंदिरेचे पद्म तू जानकीचे अश्रु तू की उकळता लाव्हाच तू खांडवातील आग तू की तांडवातील त्वेष तू वाल्मिकीचा श्लोक तू की मंत्र गायत्रीच तू भगीरथाचा पुत्र तू की रघुकुलाचे छत्र तू मोहिनीची युक्ती तू की नंदिनीची शक्ती तू अर्जुनाचा नेम तू की गोकुळींचे प्रेम तू कौटिलाची आण तू की राघवांचा बाण तू वैदिकाचा घोष तू की नीतीचा उद्घोष तू शारदेचा शब्द तू की हिमगिरी निशब्द तू की सतीचे वाण तू व वा मृत्यूला आव्हान तू शंकराचा नेत्र तू की भैरवाचे अस्त्र तू की ध्वजाचा रंग तू वा बुद्धीचा श्रंग तू कर्मयोगी ज्ञान तू की ज्ञानीयाचे ध्यान तू चंडिकेचा क्रोध तू की गौतमाचा बोध तू तापसीचा वेश तू कि अग्निचा आवेश तू मय सभेतील शिल्प तू की नवसृष्टीचा संकल्प तू द्रौपदीची हाक तू प्रलयंकर प्रलयंकराचा धाक तू गीते तला संदेश तू आणि क्रांतीचा आदेश तू संस्कृतीचा मान तू आणि आमचा अभिमान तू धन्यवाद मी सन्माननीय नितीन सरदेसाई सरांना विनंती करतो की त्यांनी रितेश जी देशमुख यांचा सन्मान करावा जोरदार टाळ्या